Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पुरा दोन असं आडवं आडवं
खाली करा का?
ए बूम थोडा खाली करा ना. शुभम ए बूम खाली घे, ए लाईव्ह बूम खाली घे.
सर, काय सांगाल? अ, अनेकांना उत्सुकता होती ठाण्याचा महापौर कोण बसणार. आज एकनाथ शिंदे देखील आले होते, उमेदवारी अर्ज भरलेला आहे. ठाण्याचा महापौर कोण असणार आहे, उपमहापौर कोण असणार, काय सांगाल? शिवसेनेची एखादी सत्ता.
शिवसेना भाजप युती म्हणून आम्ही ठाणेकरांसमोर गेलो होतो. सचिन आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेले बत्तीस वर्ष या ठाणे महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा झेंडा फडकतोय आणि तीच परंपरा शिवसेना भाजप युती म्हणून यावर्षीसुद्धा आम्ही कायम ठेवलेली आहे. आणखी पाच वर्ष या महानगरपालिकेवरती शिवसेना भाजपा युतीचा भगवा झेंडा फडकलेला आहे. आणि आज शर्मिला पिंपळोलकर गायकवाड यांचा शिवसेनेच्या आमच्या नगरसेविका आहेत, त्यांचा महापौर म्हणून आज आम्ही अर्ज भरलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कृष्णा पाटील यांचा उपमहापौर म्हणून आम्ही अर्ज भरलेला आहे. आणि मला वाटतं की दुसऱ्यांदा मागच्या वेळीसुद्धा बिनविरोध एकही अर्ज महापौर आणि उपमहापौरकरता भरला गेला नव्हता. तीच परंपरा यावर्षीसुद्धा तीच परंपरा आम्ही कायम ठेवू आणि शिवसेना भाजपा युतीचे महापौर आणि उपमहापौर बिनविरोध या ठिकाणी निवडून येतील. आलेल्या जमा आहेत. आम्ही आत्तापर्यंत केलेलं काम आणि कामाची पोचपावती या ठिकाणी ठाणेकर जनतेने दिलेलं आहे. आज मोठा आनंद आम्ही व्यक्त केला असता, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांचं जे दुर्घटना होऊन जो निधन झालेलं आहे त्यामुळे हा आनंद व्यक्त या ठिकाणी आम्ही करत नाही आहोत.
बम नीचे लो बूम. नवराष्ट्र.
दुःखाची चादर त्या झालर त्या आजच्या सोहळ्याला आहे. परंतु सेना भाजपा युतीची सत्ता या ठाणे महानगरपालिकेवरती कायम राहणार आहे. त्यामुळे आमच्यामध्ये ज्या काही अंतर्गत काही गोष्टी घडल्या असतील त्या लवकरच तुमच्यासमोर आम्ही जाहीर करू. एवढी काही नाही आहे. आम्ही जरी कोणी महापौर असेल, उपमहापौर असेल, तर शिवसेना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.